ओम नमो भगवते वासुदेवाय सार्थश्री श्री ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा आता हृदे आपुले चौफाळू निया वरी बैसऊ पावले श्री गुरूंची ऐक्यभावाची अंजुळी सर्वेंद्रिय कु मंगळीी भरूनिया पुष्पांजुळी अर्घ्युदेव अनन्योदके धुवट वासनाचे तनिष्ठ ते लागले से बोट चंदनाचे प्रेमाचे निभांगारे निर्व्याळुनी नुपुरे लेवू सुकुमारे पदे तिये, घणावली आवडी अव्यभिचारे चोखडी ते घालू जोडी आंघोळिया आनंदा मोद बहुळ सात्विकाचे मुकुळ मटले अष्टदले ते थे अहं हा धूपजालू सोहं ते जेओवालु साम्य रसे पोटाळू निरन्तरी प्राण, या दोनी पाठवा ले वो श्रीचरणक्षलिम्ब लोण पाया तया इया गुरुचरण सेवा ओ पात्रत या देवा जे सकळार्थ मेळावा पाटू बांधे ब्रह्मीचे विसवणेवरी उन्मेखला हे उजरी जे वाचे ते ये करी, सुधा सिंधू पूर्ण कोडी वक्तृत्वा धापे कुरोंडी तैसी आणि गोडी अक्षरांते सूर्ये अधिष्ठिली प्राची जगाराणी वदे प्रकाशाची तै शिवाच्या श्रोत्या ज्ञानाची दिवाळी करी नाद ब्रह्म खुजे कैवल्य ही तैसे न सजे ऐसा बोलू देखि जे जेणे दैवे श्रवण सुखाचा मांडवी विश्वभोगी माधवी तैसी सासिनली बरवी वाचा वल्ली, ठावो न पवता जयाचा मनेसी मुरळली वाचा तो देवो होय शब्दाचा चमत्कारू जे ज्ञानासी न चोजवे ध्यानासी ही जे नागवे ते अगोचर फावे गोठी माझी ए वडे कसभग वळ घे वाचे अंग श्री गुरुपाद पद्म पराग लाहे जे का।